बघा गार्डन कसं दिसतंय मित्रमैत्रिणींनो, वर्ण नजारा कसं खतरनाक वाटतंय.
इथं एक झाडू होता, अजून एक कुठं गेला बरं?
आता झाडून काढायचंय, रेशमाचं झाडून काढायचं चाललंय.
तो सूर्याच्या तोंडावर होय, मला दिसत नाही पुढचं.
आता कमालच झाली गाडी. लय बायकोचं कावळ्यागत ध्यान. पोरं म्हणली शाळेत आली असतेली. हा आली आली.
मग आले तीच की, टायमिंग झाला ना त्यांचं, ती बरोबर एक
टायमिंग झाला पोरांचा. किती वाजले आता?
सव्वा चारला शाळा सुटते, पंधरा वीस मिनिटात येतात घरी बरोबर.
पंधरा वीस मिनिटं. सव्वा चारला सुटले की पंधराच मिनिटात घरी.
साडेचारला घरी येते, साडेचार.
काय म्हणते ज्ञानेश्वरी? या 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 या, तुमच्यासाठी चहा करते रेशमा, चहा आणि बिस्किट खायला आली. बाबा लेकर आली र आली. अनुष्का चहा नाही प्यायचा बाळा?
सँडल माझा घालून गेलती का?
तुला बसत नाही का बस.
म्हणजे आता ते सँडल तोडायचा राहिलाय का?
कुठला घालून गेली ती? अगं घालून दे की, लेकरांनी घातला म्हणून काय झालं? हा नाही लेकरांनी
आव ते सँडल माझा आहे. म- मम्मीला बसत नाही म्हणून मी घालते.
काय नखरे करतील का तू?
खरं.
लयच अवघड आहे. अन्न पाणी दमानी पी.
आले आले ढासा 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 अन्या पाण्या ओढतोय.
बारा वाजता पाणी सुटले, सकाळ जाऊन ताण.
का तुझी बाटली काय झाली?
अरे माझ्याकडे
संपली इतकुशी बाटली पुरती का मला?
दोन न्यायच्या.
माझी बाटली कोण्या गमावली काय माहिती, गावा नाहीस.
अरे माझ्याकडे इथे आता मी का नाही बेल वाज
पप्पाला विचार.
त्याची बाटली मी घेऊन बसतोय.
बेल वाजली ना त्यावेळेस, हो, बेल वाजली ना त्यावेळेस मी अख्खं पाणी डुसून म्हणजे पिऊन आले.
मला खर्च मला पिऊ वाटलाय लय.
बसा खाली.
कुठनं?
बस बिस्किट आणि चहा. काय करते ते अंड्याचं? पोळी होईन बरं का, संध्याकाळी करू आपण दोघंच गपचिप करून खाऊ. काय बघते तसलं?
ने
कसलं बघायचं ना तिरकं.
हा तसलं तिरकं तिरकं बघायचं ना.
घ्या चहा. बाळा तुला चहा प्यायचा आहे? उरक मला गज हे करायचंय. हा तुला घे काय ते.
बघा ह्याच्यात काय आहे बघा. ज्ञानेश्वरीने काढला बिस्किटचं पुढं. किती इथं डबाच आहे स्पेशल बिस्किटच्या पुड्याला.
पण मला हे बिस्किट आवडत. मला Oreo, happy, bourbon, क्रीमची biscuit क्रीमची biscuit,
ban ban
हो तू
परत जिम जॅम असे आवडतात.
KitKat twenty twenty.
हे घे, हे घे, ती घे
ट्वेंटी नाही आवडत आपल्याला आवडत. मजबुरी आहे माझी. ती काय ती
पोरं आली शाळेत ना, आमचा
कप अंडा.
मजबुरी माझी, त्यामुळे ट्वेंटी ट्वेंटी खाते.
चहाचा टायमिंग चालला होता नेमका. आणि काय झालं, शिडीव घरी असल्यावर मग असंच होतंय बघा. नाही म्हणजे पार नाही, आणि काढायला लागलं म्हणजे भलताच राडा होय. पार सगळं दावायचं तासाला म्हणलं तर हिडीव होतोय मग.
पप्पाला दे की चहा. अगं ग इतकं वाजवती वे.
हो हो हो.
मग दूध
अगं ग ग ग बुकनी पडन त्यात.
ती दूध द्या की बाबा, द्यावं पाठी बघतो दूध.
दुधू दुधू नको खाऊ बाळा,
पातील गरम आहे,
का?
मम्मी खवायती मा मांजरीला ठेवा नाही ती.
गरम आहे म्हण.
बघा दूध
आहे का?
गरम आहे पातील.
सकाळ धरून गरम आहे, थोडं गरम आहे.
अहो ती चुलच गार होत नाही.
आहे. कुणी खाली काय माहिती.
बरं मला बी होत नाही ना थोडं.
साय कुण्यात नाही खाल्ली, मी टाकली दह्यात.
हम्म, बघा दूध कसं आहे. बस बस. अन्य डॉन कुठे गेला काय जण?
मोबाईल हुडकाय.
मोबाईल हुड काय मांजरीला दूध ठेव की थोडं का. तिला एक बिस्किट टाकलं असतं पण खाते का?
टाका, खाते ती.
खाते का?
हम्म.
म्याव.
कोण खात आज?
वड वड.
खा खा.
कोण खाल्लं असलं की तिला एक बिस्किट टाकावं लागतं. सॉरी तर ना
मला आहे का चहा?
दूध दुधा बरं खातो.
नाही करू का तुला? तुला धर दुधू.
राहू दे मग.
हा
नको नको.
घे की दुधू, नाही तर तू चपा बटाटे भाकर खा.
पप्पा आज आणण्यात टाक मी नेणार आहे का?
हम्म आज नाही का?
ए बाळा गाडी लावतो वर चार्जिंगला.
कुठे जायचंय का?
हो जायचे.
कुठं?
अगं कुठं जाती? कामाचं बघायचं का? कुठं जाती लगेच? गाडी चार्जिंग लावू लागली की कुठं जायचं असतं का? गाडी चार्जिंग करू का नाही नको का?
अंजीर खाल्ली, अंजीर किती खाल्ली माहिती का मम्मीने?
हम्म लय अर्धा डझन.
सहा,
अर्धा जण.
अर्धा डझन अंजीर खाल्ली.
बारा.
हम्म नेहमी बिस्किटचं वांबावली, पाच पुढं खाल्लं.
सॉरी बारा.
किती
ओ
मग किती खाल्लं?
पप्पा मी अडीच आणि तुम्ही अडीच.
काय बोलते नेने,
बिस्किट पुढं किती मोठं होतं
काय खरा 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 वाजावले.
भांडे घासू का नको?
बर बर गस गस नको आता चहा पिलो, चहावर कुठं पिरू असतोय.
जाणून काढायचंय मला आता.
नक
लगेच कशाला बाळा, परत खाना चहावर कसं ती.
नक बाबा, लय होते. गार्डनचा नजारा बघा, एकदम मस्त झाड झालेत आता. अशी फुल त्याली पाऊस पडल्यावर यंदा तर लय मोठी झाली ती ती अशी फुलणार आहे ती. अरे अन्य आले आल्या फोनला जरा कमी जड, थोडं कामाधंद्याचं बघ. आणि संध्याकाळी तालमीत जायचंय, ध्यानात ठेव. औ
मी द्या ना दान तर.
काय र
हा ध्यानात आणून दे ग. किती वाजले आता?
एवढं का पळतोया?
साडेपाचला का सहाला चालू होते?
त्या डब्यातच खा नाही तर
साडेपाचलाच या म्हणते ती. तर मग
खाली कालवण नाही. ती बकरीच्या हातात हात घालवू नको, ती बकरी या बकरी केलेली आजीला.
थोडं उशिरा जावं लागेल.
चपाती झटकून खा, मुंग्या फिंग्या बघू.
आता जेवायला भूक लागली हो यांना तुला,
मग काय
कोण बघ जेवण करू.
मग इतके का चालतोय तू?
तुझं काय होतं या?
चपाती आहे तर तुला खायला.
ते डबा घे इकडं बाळा.
काय करते आता नेहमी परत मीठ टाकते. अन्याने बघायची शाळेत आले आले हा रट्टाळून खायचं, पेरू तोंडी लावाय. अरे अरे, अरे. बघा, थांब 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 थांब. ब-
अहो दहा वेळा हेळपट कुठं चालू?
अहो काय त्याला दाखवताय व?
हम्म.
आणि इन्स्टावर जरी इन्स्टावर तुम्ही समजा फोटो टाकला, ते इन्स्टावरचा फोटो जरी फेसबुकला गेला ना तरी बाकीचे मैत्रिणी फेसबुकवर बघून मला चिडवतात.
हम्म. काय चिडवतात काय म्हणतात? अरे चिडवायचं काय विषय, तू फेमस होती का बा.
तिथं मम्मी म्हणलेली का नाही तिथं व्हिडिओ काढलेला आपण, मम्मी म्हणलेली गिळायला हे करा, आणि मी तिथं येऊन म्हणलेली का नाही गिळायला.
हा हा हा
ते शाळेतल्या पोरं म्हणजे आज सकाळी काय झालं, जेव जेवायसाठी म्हणजे जेवताना का नाही मी सुप्रियाला म्हणलं जेवायला जेवायला चला.
हम्म. हा
सु सुप्रिया आणि श्रुती काय म्हणल्या गिळायला येऊ येतो की आम्ही पण.
असं म्हणतात ते, गिळायला होय. अगं म्हणायचं ती कॉमेडी असत.
मी म्हणलं मी नाही साक्षी काय म्हणत, कॉमेडी पप्पानी म्हणायला लागली.
हा मग काय म्हणजे
असू दे, पण तूच म्हणलेली ना, दुसरं कोण म्हणलं नव्हतं ना असं म्हणलं ते.
असं झालं म्हणजे शाळेतली पोरी बघते होय तुझं व्हिडिओ. आता देवा, मग आता कसं
मला ती सृष्टी दिदी पण म्हणलेली
म्हणलेली होय. हा बर, कसं आहे पोर शाळेत
इन्स्टाला मेसेजला टाक ना काही व्हिडिओ, युट्यूबला टाका.
काय युट्यूबला बघत नाही तुम्ही?
युट्यूबला बघते ना
हा
फक्त, युट्यूबला बघतेच की बाकीच्या काय काय पुढे
बर, युट्यूबला बघतात पण इन्स्टाला लगेच बघतात,
इन्स्टाला फेसबुकला.
लगेच बघतात, अर्जंट बघतात. काय झालंय पोरांचं कॉमेडी व्हिडिओ म्हणलं बघावं तर बनवून जमतंय का, पण असं जे व्हायरल होत्यात की ते फेसबुकला आणि इन्स्टाला रील एक एक मिनिटाच्या यूट्यूबला बी टाकले होते की तुम्ही बघितले की तुम्ही बरेच जण म्हणला टाकत जा दादा टाकत जा, मिलियनमध्ये दहा लाख क्रॉस. हा तर बायकोला काय म्हणाय गेलं की बायकोली अं, चेष्टाच वाटते, अगं लय फेमस झाली तू रेश्मा.
तुम्ही माझ्या मागे काही हिंडू नका बरं का, मला काम सोसून द्या, उघड डोकं नका खात जाऊ.
आ, हम्म.
बर का ती मला टॅग कराय कॉमेडी.
बरं आता एक कॉमेडी व्हिडिओ बनवतो, सगळेजण बघा. काय होतंय माहिती का, इन्स्टाला ना ह्याला रील बनवायची म्हणलं तर एक मिनिटापर्यंतच बनवा लागते या, आणि एक मिनिटात आमची कॉमेडी काय बसा नाही, मॅटर झालाय हा.
हम्म.
कॉमेडी करायची म्हणलं तर अं, आपल्याला कमीत कमी पाच मिनिटाचा व्हिडिओ लागेल होय नाही का दहा मिनिटं?
काय नाही काय नाही, छोटीशी एक सेकंदाचीच क्लिप घ्यायची सगळे, नाही दोन तीन
आम्ही कमीत कमी दहा मिनिटाची तरी कॉमेडी तयार करीन, अशी कॉमेडी बनवीन अशी कॉमेडी बनवीन की होय नाही नाही
अख्ख्या काय ते
पार समध्या युट्यूबवर व्हायरलच व्हायरल. मग रेशमा तर बाबा बाबा बाबा
आता काय मा रेशमाचं तर काय विचारायलाच नको, काय सांगायचंय.
मम्मी म्हणन का मम्मी म्हणन बाई मी कसली फेमस झाली.
बाई कसली फेमस झाली होय.
काय सांगायचंय?
रेशमा आता झाडून काढते गार्डन मस्त मध्ये. बघा कसं वाटतंय गार्डन छानपैकी.
आमची मम्मी कसली कष्टाळू ग बाई,
कसली ग बाई.
कष्टाळू ग मम्मी. मम्मी तू किती कष्ट करतेस ग.
हम्म. आई न बापू कावा येतात काय जण.
येतील की आता.
कुठे गेला तू? होय मम्मी, तू किती कष्ट कर.
बघा गार्डन कसं दिसतंय मित्रमैत्रिणींनो, वर्ण नजारा कसं खतरनाक वाटतंय. तरी उन्हाळा दिवस आहे आणि दारापुढं ही असा शो बनवलाय एकदम मस्त मस्त मध्ये. रेशमा हो इकडे ये ये की नेने सगळं फिरवून जाऊ की असं व्यवस्थित चौकडून.
कशाला? इथं एक झाडू होता, अजून एक कुठं गेला बरं?
आता झाडून काढायचंय, रेशमाचं झाडून काढायचं चाललंय चकाट मध्ये.
कुठं ठेवला बरं
काय म्हणती कसला?
झाडू तसला? तोक
अगं थांब की एक मिनिट. नाही नाही एक वर घे.
तो सूर्याच्या तोंडा होय, मला दिसत नाही पुढचं.
आता कमालच झाली गडे.
ती डोळ्या येत या ती सूर्य.
काय सूर्य वय. बर आता रेशमा आमची गाडी चालवणार आहे मित्रमैत्रिणींनो, तिला गाडी चालवायची.
अहो तुम्ही का
अगं काय बघतीन काय.
तुम्ही सरा दो दोन मिनिट थांबा की, थांबा
बरं थांब की एक एक मिनिट. अगं काय करते,
थांबा, मला झाडू घेऊन येऊन ते.
कुठे झाडू?
हाय इथं.
बर बर असं दे. नाही नाही सगळ्यांना जरा जाऊ तिकडं संध्याचा बंगला आहे पलीकडं, तो का पलीकडल्या साईडला तिकडं बंगला आहे, लांबनच दाव मस्त मधी. आणि ही झाड बघा मित्रांनो, ही झाड आहे ना तुम्हाला सांगतो, ही बी झाड आणि ही बी झाड बरं का, ही बी झाड ही बी झाड आणि ही झाड आणि ती झाड, सगळी झाड, ही सुद्धा झाड आणि ही बी सगळी झाड एकाच महिन्यात मी लावलेली ती. हे झाड किती मोठं झालं या आणि ही झाड केवढीशी राहिली ती.
काय
ती सोन्याचं झाड एक चांगलं मोठं झालंय पडेल.
आ हो
कुणी काय म्हणतंय अन्य? थांब की एक मिनिट. काय म्हणतंय अन्य?
चा
बापूंचा तपासच नाही तर वरच्या कोण आलंय काय पाहुणे?
मला काय माहिती, फोन आलता, फोन आलाय, अण्णा बोलतोय.
हा असं फोन आलाय वय. बर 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 झाड तिला झाडून काढायचंय. ज्ञानेश्वरी ये खाली एक मिनिट, ये खाली. ज्ञानीचं बघा टॅलेंट, ज्ञानी सुद्धा लय चप्पल आहे. तिला म्हणलं होतं वर जा आणि वरनं नजारा दाव. आ उतर उतर उतर. अगं दाव केला का, कुठनं उतरते तिकडून, हिथनं चढली न उतर. आ अग ग ग ग ग ग ग ग ग ग ग.
पडचिले पोरे.
पोरांना असं कुठनं बी उतरता आलं पाहिजे. उतर, लय उशीर लावू नको, पडू नको फक्त, नाही तर पडली मेंदू बिंदू म्हणजे होईल बालताच कुटाणा होईल.
हम्म होईन.
हा मग होईल म्हणजे काय होईलच.